भारताचंच नाव घेतलं जातं का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. ढग इथं रिकामे होतात आणि भारताला चांगला पाऊस मिळतो. हा मुद्दा क्रमांक तीन, या पर्वतरांगांचा असलेला सापळा. नमस्कार, भवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. या सिरीजच्या निमित्ताने आपण पाऊस, मान्सून, हवामानाच्या वेगवेगळ्या संकल्पना या साध्या सोप्या पण अतिशय रंजक पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याचबरोबर या विषयासंदर्भात तुमच्या मनात असलेल्या अनेक प्रश्नांना सुद्धा या निमित्ताने उत्तर मिळतात. आज आपण मान्सून हा भारताच्या दृष्टीनं कशी एक ओळख ठरलेला आहे याच्याबद्दल बोलणार आहोत. कारण मान्सून म्हटलं तर भारताचंच नाव घेतलं जातं का, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत की भारत आणि मान्सून एवढं यांचं घट्ट नातं का आहे, काय असं वेगळेपण भारतात आहे, त्याच्याबद्दल हा व्हिडिओ. खरं तर मान्सून जगभरात अनेक ठिकाणी आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर हा अमेरिका असेल, दक्षिण अमेरिका, मध्य अमेरिका, आफ्रिका, अर्थातच भारतामध्ये मान्सून आहेच आहे, आग्नेय आशिया, त्याचबरोबर ऑस्ट्रेलियापर्यंत सुद्धा त्याचा विस्तार आणि व्याप्ती असलेली आपल्याला पाहायला मिळते. पण हे सगळं असताना भारताचा जो मान्सून आहे तो जगात वैशिष्ट्यपूर्ण समजला जातो का, याचं उत्तर आपण शोधणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, काही त्याला कारण आहेत. एक त्यातलं महत्त्वाचं कारण, मुद्दा क्रमांक एक म्हणजे विषुववृत्ताच्या दोन बाजूला मान्सूनचे वारे कधी निर्माण होतात तर विषुववृत्ताच्या दोन्ही बाजूला एकीकडे जर विस्तृत प्रमाणात जमीन असेल, दुसरीकडे व्यापक प्रमाणात जर समुद्र असेल आणि ही जर विभागणी स्पष्टपणे ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला मोसमी वारे हे चांगल्या प्रकारे निर्माण झालेले पाहायला मिळतात. जर आपण भारताची पोझिशन बघितली, मागच्या आपण स्लाइडमध्ये पाहूयात, तर जगाच्या या नकाशामध्ये इतकी चांगली विभागणी, एकीकडं समुद्र, दुसरीकडं प्रचंड प्रमाणात जमीन, ही जगात इतरत्र कुठंच पाहायला मिळत नाही. हा नकाशा पाहतो. हा नकाशा पाहिल्यावर लक्षात येतं की इकडं संपूर्ण हिंदी महासागर आणि इकडं विषुववृत्ताच्या दुसऱ्या बाजूला ही प्रचंड अशी जमीन, लँडमास, भारत असेल, आशिया आहे, रशिया आहे, हा जो सगळा भूखंड आहे, एकीकडं जमीन एकीकडं भूखंड, त्याच्यामुळं मान्सूनची निर्मिती खूप चांगल्या प्रकारे होते. ही रचना भारताच्या पथ्यावर पडलेली आहे. मुद्दा क्रमांक एक. आणि अर्थातच या सगळ्या वाऱ्यांच्या आगमनाच्या प्रवेशद्वारावर आपला भारत आहे.
मुद्दा क्रमांक दोन काय आहे तर हिमालय, संपूर्ण हिमालय आणि विशेषतः तिबेट जो आहे याची निर्मिती जी आहे, याला जी उंची मिळालेली आहे आणि तिबेटचं विस्तृत पठार आहे त्याच्यामुळं सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्यासाठी पूरक परिस्थिती निर्माण होते आणि ज्या ज्या वेळेस कमी दाबाचं क्षेत्र अधिक तीव्र निर्माण होतं त्यावेळेस तुमच्या मान्सूनचे वारे हे खालून येणारे मान्सूनचे वारे हे खूप चांगल्या प्रकारे खूप तीव्रतेनं आपल्याकडे येतात आणि आपल्याकडे चांगल्या प्रकारचा मान्सून निर्माण झालेला पाहायला मिळतो, वारे चांगल्या प्रकारे आलेले पाहायला मिळतात. मुद्दा क्रमांक तीन तो म्हणजे भारतामध्ये असलेल्या पर्वतरांगा. म्हणजे आपण पाहिलं इकडं पश्चिम घाट आहे, सह्याद्री आपला आहे, इकडं ईशान्येकडच्या पर्वतरांगा आहेत आणि हा अखंड हिमालय. हे जर पाहिलं तर या पर्वतरांगांनी काय केलंय तर पर्वतरांगांचा एक सापळा तयार झालेला आहे आणि या सापळ्यामध्ये मान्सूनचे वारे पूर्णपणे अडकतात. परिणाम काय होतो की याच्यामुळे ते पुढं जात नाहीत आणि ह्या संपूर्ण भारताला प्रचंड पाऊस देतात. भरपूर प्रमाणात बाष्प, ढग इथं रिकामे होतात आणि भारताला चांगला पाऊस मिळतो. हा मुद्दा क्रमांक तीन या पर्वतरांगांचा असलेला सापळा. मुद्दा क्रमांक चार जो आहे तो म्हणजे भारताची जर आपण ही द्वीपकल्पीय भारताची जर रचना पाहिली, ज्याला आपण पेनिन्सुलर India म्हणतो, तर तीनही बाजूंनी भारताच्या आपल्याला समुद्र पाहायला मिळतात. एकीकडं हिंदी महासागर आहे, पश्चिमेला अरबी समुद्र आहे आणि पूर्वेला अर्थातच बंगालचा उपसागर आहे. अरबी समुद्र हा खाली, हिंदी महासागर हा बंगालचा उपसागर. या रचनेमुळं प्रचंड प्रमाणात बाष्प या वाऱ्यांसोबत उपलब्ध होतं आणि ते भारताकडे येतं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळं आपल्याला पाऊस मिळतो. या सगळ्या गोष्टींमुळं भारत हा खरं तर इतर जगाच्या दृष्टीनं, इतर जगातल्या मान्सूनच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा ठरलेला. म्हणूनच भारत म्हणजे मान्सून आणि मान्सून म्हणजे भारत ही ओळख निर्माण झालेली आहे. ही ओळख निर्माण होण्यामागं हे सगळे मुद्दे आहेत. ही भारताच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची अशी रचना. मित्रांनो, या व्हिडिओ सिरीजच्या निमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत मान्सून असेल, हवामान असेल, निसर्ग असेल याच्या संदर्भातले इंटरेस्टिंग व्हिडिओज आणि माहिती पोहोचवत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आत्तापर्यंत Bhavatalचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही नक्की करा. याचबरोबर तुम्हाला हवामानासंदर्भात, मान्सून संदर्भात काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची दखल घेण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. सध्या इथंच थांबूयात. धन्यवाद.